माझं नाव संतोष कृष्ण जाधव, राहणार शिरवळ, सातारा. मला पँक्रियाचा आजार, म्हणजे स्वादुपिंडाला गाठ आली होती. पुण्यामध्ये दीनानाथ ते म्हणजे कॅन्सरचं, तुम्हाला कॅन्सर झाला आहे, जे पेशी मेल्यात म्हणजे तुमचे, तर तुमचं ऑपरेशन करायला लागेल. म्हणून मी ऑपरेशनसाठी खटपट केली. 5 लाख रुपये मागितले ते. मग 5 लाख रुपये गोळा करायला मला ते 1.5 महिना लागला. त्यानंतर परत गेलो दीनानाथमध्ये, ते म्हणजे ऑपरेशन होणार नाही, गाठ मोठी झालेली आहे, ऑपरेशन करता तुम्हाला जीवाला धोका लागेल, तर तुम्हाला केमो करायला लागेल, केमोथेरपी. मग मी 6 केमोथेरपी केली, तर पोट टाकली छातीमध्ये. हां,
हे बघा सर.
ते पोट टाकली मी छातीमध्ये माझ्या. आणि मग मला एक सोनवणे सर भेटले, त्यांची ओळख होती. ते म्हणजे केमोथेरपी चालू करा, तुम्हाला काय सॉरी अमृत ज्यूस चालू करा. मग त्यांनी मला 2 बॉटल आणून दिल्या. केमोथेरपी चालू, चौथी केमोथेरपी झाली माझी. मग त्यांनी बॉटल आणून दिली आणि मग मी चल मला फरक पडला. माझं पोट केमोथेरपीचं पोटात दुखायचं माझ्या, अन्न पचनक्रिया होत नव्हती, अन्न अडथळा निर्माण होतो मग त्यामुळं. आणि केमोथेरपीला अन्न जात नाही, डोक्याची केस गेली माझे, टक्कल झालता पूर्ण माझ्या. मग केमोथेरपी हे अमृत ज्यूस चालू केलं की मला जेवणही जायला लागलं, झोप चांगली आली, चिडचिडपणा कमी झाला आणि मग एकदम हे झालं. आता मला चक्करी काही येत नाही. आता मी कामावर पण जातो, मोटरसायकल चालवतो, आता काही प्रॉब्लेम नाही. आता मी
स्वतः डॉक्टर आहे. स्वतः डॉक्टर.
मी पोल्ट्रीचा डॉक्टर आहे, व्हेटरनरी, तरी मला हा प्रॉब्लेम झाला होता. काही व्यसन नसतं करता. मग आता म्हटलं कॅन्सर झाला, मग मी हैदराबादला सुद्धा गेलो, 5-6 लाख रुपये खर्च केले. आता डॉक्टर म्हणले ऑपरेशन होणार नाही, पण कुणाला वाटतं की मी मरू म्हणून, जगण्याची इच्छा असती. पण मी हैदराबादला पण गेलो, तिथं पण इलाज केला, पण डॉक्टर काय म्हणले काय इलाज होऊ शकणार नाही, तुम्ही आता तुमची जाण्याची वेळ झालेली आहे. पण मी परत हार मानली नाही, परत मी इकडं आलो. मला अक्षरशः अतिशय वाईट वाटतं. मग आता डॉक्टर हे नका म्हणले ते घरच्यांचं काय होईल, तेव्हा माझ्या डोळ्यापुढं होतं की माझ्या बायकोचं काय होणार, 2 मुलांचं काय होणार. अक्षरशः मी रडत होतो रोडनी. हैदराबाद ते आमचं शिरवळ 550 किलोमीटर आहे. अख्ख्या रोडनी मी रडत येत होतो, आता कसं होणार माझ्या फॅमिलीचं, माझ्या घरी कोण त्यांना बघणार. कसं असतं, माणूस घरातला मेन गेला ना, म्हणजे घराचा पाय असतो घरातला मेन माणूस, तो पाय खसला तर वरच्या घराचं काय होणार. अतिशय वाईट. पण अमृत मला देवाप्रमाणे भेटलं सोनवणे सरांनी. त्यानंतर मी व्यवस्थित झालो. आता माझी वजन पण वाढले आणि तब्येत ठणठणीत. मला कोणी आता गावात म्हणत नाही हा कॅन्सर, अख्ख्या गावात झाला कॅन्सरचा माणूस आहे, हा मरणार, असे समोर लोक सुद्धा म्हणतात. आणि मला गावात आहे ना म्हातारे लोक वयस्कर असतात, गावात पाहण्यासाठी येतात आजारी माणसाला, ती लोक ती चर्चा करायची. मी झोपलेला असायचो, केमोथेरपीमध्ये चालता येत नाही सर, कारण हे सगळं हे होतं, जेवणही काही जात नाही केमोथेरपीमुळं, हालचाल, चक्कर येते, मळमळणं, असं ते उलट्या होत्यात. केमोथेरपीमध्ये जेवण काही जात नाही सर. आता मी एकदम ठणठणीत आहे. गावात मला कुणीच म्हणत नाही आज. ती सगळी विचार तुला काय झालं, आता तू झाला कसा, केस तुला कशी आली. आम्ही आतापर्यंत असं कॅन्सरचे पेशंट जगत नाहीत, पोटाचे विकारचे लोक टिकत नाहीत, तू कशा. पण त्यांना मी सांगतो, एक मला आयुर्वेदिक औषध मिळालं, तिथून मी ठणठणीत झालो.
मित्रांनो, कॅन्सरला रिझल्ट रियांश अमृत ज्यूस.